नमस्कार, मी अनघा अमित कुलकर्णी. एक लहानपणीची आठवण शेअर करणार आहे. लहानपणीची आठवण, भाद्रपद पौर्णिमेला येणारी आमची सखी, आमची भुलाबाई. टिपऱ्या खेळायच्या, गाणी म्हणायची, फेर धरायचा आणि घरी जाताना खाऊ ओळखायचा. आणि प्रत्येक घर चमचा चमचाभरच मिळाला ना तरी पोटभर खायचा, कारण जेवढ्या मैत्रिणी तेवढी घरं आणि जेवढी घरं तेवढा खाऊ. धमाल असायची नुसती महिनाभर. गणपती बाप्पा घरी गेले ना की वेध लागायचे ते भुलाबाईचे. काही जणी तर गणपतीच्या आराशीतल्या काही वस्तू मुद्दामहून बाजूला ठेवायच्या. आणि जर गणपतीची आरास लहानशीच असेल, एका बाजूलाच असेल, तर त्यावरच आम्ही भुलाबाई बसवत असू. भुलाबाईसाठी एक खास छोटा पाट, त्यावर एक आसन, चमेली, मधुमालती आणि बुचाच्या फुलांचा छानसा हार. आणि बुचाच्या आणि मधुमालतीच्या फुलांना तर सुईदोऱ्याचीही गरज पडत नसे. या आसनावर एकदा भुलाबाई स्थापन केली की तिच्या समोर लावायला एक छोटीशी पणती किंवा एक छोटासा दिवा आणि आईला संक्रांत वाणाला लुटून आलेली एक छोटीशी कोयरी, एवढंच काय ते साहित्य लागायचं. आणि हो, महत्वाचं म्हणजे टिपऱ्या आणि खाऊ ठेवायला एक डबा किंवा छोटी डबी किंवा घट्ट बसेल अशा झाकणीची एक वाटी. हो, कारण खाऊ सिक्रेट असायचा. भुलाबाईची मूर्ती दरवर्षी नवीन असेलच असं नाही, पण जेव्हा घेतली जायची ना तेव्हा त्या भुलाबाईचं पातळ, तिची चोळी अगदी गडद रंगाची मुद्दामहून आम्ही निवडत असू. आणि मग भुलोजीचं, भुलोजी म्हणजे भुलाबाईचा नवरा, भुलोजीचं धोतर, भुलोजीचा सदरा, भुलोजीचा फेटा हाही गडद रंगाचाच असावा असा आमचा काहीसा हट्ट असे. भुलाबाईच्या बाळाचे लाड आम्ही गाण्यात भरपूर पुरवत असू, पण कपड्यांसाठी तसं विशेष काही गणित नव्हतं, कारण ते आपलं छोटंसं बाळ त्या दोघांच्या मध्ये बसलेलं असायचं आणि त्याचे कपडे पण फारसे दिसून यायचे नाहीत. पहिल्या दिवशी खाऊ म्हणजे खिरापत साखर खोबऱ्याची असायची. किसलेलं खोबरं आणि पिठी साखर हे एकत्र करून त्याची खिरापत केली जायची. आणि पहिल्या दिवशी ती नैवेद्य दाखवून लगेच वाटायची, खाऊ ओळखायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशीपासून मात्र खाऊ ओळखण्याची चुरस सुरू व्हायची. भुलाबाईच्या पहिल्या दिवशीची खिरापत खाऊन झाल्यावर सगळ्या आपापल्या घरी जायच्या. मग दुसऱ्या दिवशीपासून खाऊची जी चुरस असायची ना ती एक वेगळीच गंमत असायची. बत्तासे, फुटाणे, शेंगदाणे हे खडखड वाजून चटकन ओळखू येऊ नये म्हणून आम्ही काय करायचो, एका छोट्याशा रुमालात ते बांधायचो आणि तो रुमालच डब्यात ठेवून द्यायचो, म्हणजे मग त्याचा आवाज यायचा नाही. किंवा न वाजणारा खाऊ असेल म्हणजे एखादं फळ असेल किंवा खीर, पोहे याचा आवाज व्हायचा नाही, मग मुद्दाम ते एखाद्या छोट्या डबीत घालून ती डबी मोठ्या डब्यात ठेवायची आणि मग खडखड आवाज येईल अशा पद्धतीने तो डबा वाजवायचा, म्हणजे सगळ्यांची दिशाभूल होईल.
आणि एक धमाल होती ती म्हणजे श्री बालाजीची सासू. श्री बालाजीची सासू म्हणजे श्रीखंड, बासुंदी, लाडू, जिलेबी, चिरोटे, साटोरी, सुधारस अशा वेगवेगळ्या पदार्थांची नावं एका कोडवर्डमध्ये सांगायची, म्हणजे विचारायची आणि खाऊ ओळखण्याचा प्रयत्न करायचा. खेळायला 8-10 जणी असायच्या. प्रत्येक जण कितीतरी खाऊंची नावं घ्यायच्या आणि खाऊ ओळखला जायचा. पण यातूनही जर खाऊ ओळखला गेला नाही तर मात्र त्या मुलीचा मान नक्कीच वाढायचा. आणि मग ती हरलात का हरलात का असं 10 वेळा वदवून घ्यायची आणि मग खाऊ वाटला जायचा. एकीच्या घरी झालं की दुसरीच्या, मग तिसरीच्या, असं करत करत 2-2.5 तास धमाल असायची. भुलाबाईची मूर्ती म्हणजे सुबक सुंदर मूर्ती, गोल चेहऱ्याच्या भुलाबाई आणि नऊवारी नेसलेल्या भुलाबाई. त्यांच्या शेजारी सुंदर रंगीत धोतर, रंगीत सदरा आणि तुरेदार फेटा घातलेले भुलोजी. आणि ह्या दोघांच्या मध्ये बसलेलं एक गोंडस बाळ, हे तिघही एका कोचावर बसलेले, अशी काहीशी भुलाबाईची मूर्ती असायची. भुलाबाई भुलोजी म्हणजे शंकर पार्वतीच आहे असं मानलं जातं. भुलाबाईची गाणी सगळ्यांची तोंडपाठ. गाणी 5, 6 किंवा 7 कडव्यांचीही असायची. या गाण्यात नातेसंबंधातील गमती जमती, भुलाबाईचं कौतुक आणि वर्णन असायचं. आणि हो, आडावरच्या पाडावर धोबी धुण धुतो बाई धोबी धुण धुतो, ह्या गाण्यात भुलाबाई आणि भुलोजी आणि बाळाच्या कपड्यांच्या रंगाचं वर्णन आम्ही खूप छान करत असू आणि त्यासाठीच भुलाबाईचं पातळ चोळी गडद आकर्षक रंगाची असावी असा आमचा हट्ट असे. एक गाणं शक्यतो एका मैत्रिणीकडे म्हटलं तर दुसरीकडे रिपीट नाही करायचं असा जणू काही नियमच होता. आणि गाणी पण भरपूर होती, त्यामुळे सगळी गाणी म्हटली गेली पाहिजे असं आम्हाला वाटायचं. सा बाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हे जे गाणं होतं ना, हे गाणं आम्हाला सगळ्यांना फार आवडायचं. सा बाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, गुलाबाचं फूल माझ्या भुलाबाईला. या गाण्यात फुलांचं नाव बदललं जायचं, ते एकेकीने आळीपाळीने घ्यायचं. यात सुद्धा एक मोठी चुरस असायची. म्हणजे बघा हा, जिला कोणाला कृष्ण कमळ किंवा अनंत असं काहीतरी वेगळ्या फुलाचं नाव सुचेल ना, ती मात्र भाव खाऊन जायची. एक गाणं होतं, येथून दाणा पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच भुलाबाई पाय टाका जोडवी तुमची भारी. या गाण्यात ना त्या भुलाबाईच्या दागिन्यांचं वर्णन केलेलं असायचं. आणि ह्यातही तोच प्रकार, जिला कोणाला एखाद्या वेगळ्या दागिन्याचं नाव सुचेल, म्हणजे मेखला, बाकी असं काही सुचेल, ती भाव खाऊन जायची. पण मला वाटतं सहज, सुंदर, सोपं यमक असणाऱ्या ह्या गाण्यांमध्ये ताकद होती आमची शब्दसंपत्ती वाढवण्याची, आमच्या त्या वयापर्यंत असणाऱ्या ज्ञानाला आणखीनच समृद्ध करण्याची.
भुलाबाईची गाणी शब्दसंपत्ती समृद्ध करणारी तर होतीच, पण आमच्यातली कल्पकता वाढवणारीही होती. भुलाबाईची गाणी तितकीच गंमतशीर पण होती. कारल्याच्या झाडाची कहाणी म्हणजेच ते कारल्याचं बी पेरल्यापासून ते कारल्याची भाजी बनवून ती भाऊजींची वाट बघत भाऊजींना पानात वाढेपर्यंत ती सासूरवाशीण माहेरी जायची परवानगी आपल्या सासरी मागत असे. पण अजूनही आम्हाला कळलेलं नाहीये की ती माहेरी गेली की नाही गेली, कारण त्या गाण्याचा शेवट होताना कारल्याला फोडणी घातली झन झन, भाऊजी आले तन तन असा काहीसा शेवट होत असे. हे झनझन आणि तनतन म्हणताना आम्ही टिपऱ्याही त्या तालात जोरजोरात आपटत असो. असंच एक गाणं होतं रुसून माहेर गेलेल्या सासूरवाशिणीचं. मग ह्यात सासूरवाशिणीचं म्हणणं काय आहे ते विचारून तिच्या मागण्या पूर्ण केल्या जायच्या किंवा ते पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं जायचं, परंतु तिचा रुसवा काही जायचा नाही. मग सासरची प्रत्येक व्यक्ती ह्यावेळी आपापली वस्तू देऊन तिला मनवण्याचा प्रयत्न करत असे. म्हणजे सासूबाई म्हणत सोन्याच्या पाटल्या देते किंवा ताकाचा डेरा देते, नणंद म्हणत मोत्याच्या बांगड्या देते किंवा माझी भातुकली देते, असे सगळेजण काही ना काही प्रस्ताव मांडत. आणि ही सासूरवाशीण मात्र सोन्याच्या पाटल्या नकोच मजला, मी नाही यायची सासुराला असं म्हणून परत रुसून बसे. मग गाण्याच्या शेवटी पतिदेव न्यायला येत आणि मंगळसूत्र देव करत. मग हे मंगळसूत्र हवेच मजला, मी तरी येते सासुराला असं म्हणत राणीसाहेब परत नांदायला जायला तयार होत. या गाण्यात फक्त पतिदेवांची ऑफर फिक्स असायची हा, मात्र सासरच्या इतर मंडळींनी दिलेली ऑफर ही त्या त्या मुलीच्या मनावर असायची, म्हणजे त्या त्या मुलीच्या इच्छेनुसार बदलायची. जसं सासूबाई सोन्याच्या पाटल्या, मोत्याच्या कुड्या किंवा तोडे किंवा ताकाचा डेरा असं काहीतरी देऊ करत. अशी बरीच मजेदार गाणी होती आणि जी मनाला खूप आनंद देऊन जात. या दौरा या राणी रुसून बैसली कैसी, सासुरवाशी सुन घरासी येईना कैसी, सासू गेली समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला, सोन्याच्या पाटल्या देते तुम्हाला, सोन्याच्या पाटल्या नकोच मजला, मी नाही यायची सासुराला, या दौरा या रुसून बैसली कैसी. सगळ्यात पहिलं म्हटलं जाणारं गाणं हे प्रत्येक मुलीकडे म्हटलं जायचं आणि त्यानंतर वेगवेगळी गाणी. पहिलं आणि शेवटचं गाणं मात्र फिक्स असायचं. पहिलं गाणं खूपच छान आणि सगळ्यांना आवडेल असं, फार काही शब्द समजायचे नाहीत तरीही गाणं खूप आवडायचं.
पहिली ग भुलाबाई देव देव सांजे, सांजेला खंडोबा, खेळी खेळी मंडोबा, मंडोबाच्या दारी बाई अवसनीचं पाणी, अवसनीच्या पाण्याला गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याने वेळीला भात, हनुमंत बाळाचे लांब लांब टोपे, हातबाय कोरे भुलाबाईचे. बाई बाई अवसनी, माथा पुढे गवसनी, गवसनीचं एकच पान, दुरून भुलाबाईला नमस्कार. एवढीशी गंगा झुळझुळ वाहे, तांब्या पितळी जाय ग, जाई नाही जुई नाही, चिंचा खालची माळणबाई, चिंचा तोडत जाय ग, पाच पान खाय ग, खाता खाता रंगली, तळ्यात घागर बुडाली, तळ्या तळ्या एकोला, भुलाबाई म्हणते माहेरा, जाते तशी जाऊ द्या, बोटभर तेल लावू द्या, बोटभर कुंकू लावू द्या, तांब्याभर पाण्याने नाहू द्या, जांभ्या घोड्यावर बसू द्या, जांभ्या घोड्याचे उलटे पाय, आऊल पाऊल जळगाव, जळगावचे ठासे ठुसे, दुरून भुलाबाईचे माहेर दिसे. आपे दूध तापे, त्यावर पिवळी साय, सखी भुलाबाई साखळ्या लेऊन जाय, कशी नेऊ दादा घरी नंदा जावा, करतील माझा हेवा, हेवा परोपरी, नंदा घरोघरी, नंदेचा बैल डोलत येईल डोलत जाईल. हे डोलत येईल आणि डोलत जाईल म्हणताना आम्ही जे काय माना डोलवत असू ना, ते आठवून अजूनही हसायला येते. आणि मग ह्या पुढची वेगवेगळी गाणी मागच्या भागात जी सांगितली ती, आणि वेड्याच्या बायकोचं गाणं तर फार गंमतशीर असे. आणि खेळ संपताना भुलाबाईच्या बाळासाठी पाळणा सुद्धा आम्ही म्हणत असू. नुसताच पाळणा म्हणत नसू तर पाळणा तयार करत असू. दोन चार टिपऱ्या आडव्या, दोन चार टिपऱ्या उभ्या अशा एकमेकांवर ठेवून त्यावर एक छोटीशी बाहुली निजवून तिला आम्ही पाळणा म्हणत असू. निज निज हळकुण बाळा, लागू दे रे तुझा डोळा, असा काहीसा तो पाळणा असे. आणि मग आमचं आवडतं गाणं जे सगळ्यांच्या घरी म्हटलंच जायचं, भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेरा माहेरा, जाता बरोबर पाट बसायला, ताट जेवायला, विनंती करते यशोदेला यशोदेला, टिपऱ्या खेळू गाणी गाऊ, प्रसाद घेऊन घरी जाऊ.
आणि ह्या गाण्यानंतर खाऊ ओळखण्याचा सोहळा व्हायचा आणि आम्ही पुढच्या घरी जायचो. कोजागिरी पौर्णिमेला जिच्या घराला गच्ची आहे किंवा जिचं अंगण मोठं आहे तिथे कोजागिरीचा कार्यक्रम साजरा व्हायचा. 3-4 घरं मिळून किंवा मुली मुली मिळून आम्ही मस्त नियोजन करायचो. यात प्रत्येकीने आपापला थोडा थोडा खाऊ आणायचा आणि भुलाबाईसमोर छोट्या छोट्या वाट्यांमधून नाहीतर दोणांमधून तो मांडायचा. आणि मुख्य आकर्षण असायचं ते भेळीचं. थोडे थोडके नाही, 30-33 खाऊ मांडले जायचे. मुख्य आकर्षण असायचं ते भेळीचं आणि कोजागिरीला आटवलेल्या दुधाचं. मग संध्याकाळी सगळ्या जणी जमायच्या, भुलाबाईची छान सजावट करून तिला गच्चीत चांदण्यात बसवायच्या. तिच्या पुढे नुकतेच पोळ्याला आलेले बैल मांडायच्या. छोट्या बाहुल्या, छोट्या छोट्या गाड्या अशी सगळी आरास केली जायची. आणि मग भुलाबाईची गाणी झाली की तिच्या पुढे छोट्या छोट्या खाऊंचं ते मोठं ताट ठेवलं जायचं. गाणी म्हणून झाली, फेर धरून झाला, फुगड्या खेळून झाल्या की छोट्या छोट्या नाटुकल्या, छोटी छोटी गाणी हे सगळं म्हणून त्याचे कार्यक्रम व्हायचे. आणि मग ते झालं की रात्री साधारण 9:30च्या सुमाराला आम्ही भेळ खाण्याचा कार्यक्रम करायचो. मग त्यानंतर पुन्हा थोडा वेळ गप्पा, गाणी, दंगामस्ती हे सगळं झाल्यानंतर रात्री 12 वाजता चंद्र माथ्यावर आला ना की भुलाबाईला आणि चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवून सगळ्याजणी दूध घेऊन आम्ही आपापल्या घरी जात असू. मग त्यानंतर माहेरी आलेल्या भुलाबाई परत आपल्या सासरी जात असा आमचा समज होता. मग पुढे पुढे निदान पहिल्या दिवशी आणि कोजागिरीच्या दिवशी तरी टिपऱ्या खेळल्या जाऊ लागल्या. कारण बदलणाऱ्या जीवनमानानुसार शाळांच्या वेळा, कुटुंब व्यवस्था, कार्यबाहुल्य यामुळे वेळ कमी मिळू लागला. नंतर नंतर तर कोजागिरी फक्त सेलिब्रेशन पुरतीच उरली आणि तीही वीकेंड्स बघूनच साजरी केली जाऊ लागली. पण चला, तेवढी तरी का होईना गाठभेट तरी होते म्हणून सगळ्या प्रकारच्या कोजागिरींना मान्यता मिळाली. तरीही काही जण अजूनही संस्कृती जपताना दिसतात. काही ठिकाणी अजूनही टिपऱ्यांचा आवाज येतो. टिपऱ्यांचा ताल, चिमुकल्या मुलींचा चिवचिवाट आणि खाऊच्या डब्यांचा खडखडाट अजूनही कधी कधी ऐकू येतो. आणि मग हे ऐकू आलं ना की मन हरवून जातं बालपणात मनात जपलेल्या त्या भुलाबाईला शोधायला. धन्यवाद.